दुर्गेच्या चौथ्या रूपाचे नाव कुष्मांडा आहे आपल्या स्मित हास्यामुळे ब्रह्मांड उत्पन्न केल्यामुळे या देवीला कुष्मांडा देवी असे म्हटले जाते मधे कुष्मांडाला कुमड असे म्हणतात कुंभड्यांचा बळी तिला अधिक प्रिय आहे या कारणामुळे तिला कुष्मांडा म्हणून ओळखले जाते नवरात्रीच्या चौथ्या दिवशी या देवीची पूजा केली जाते या दिवशी साधकाचे मन अदाहत चक्रात स्थिर झालेले असते या दिवशी अत्यंत पवित्र आणि अचंचल मनाने कुष्मांडा देवीला समोर ठेवून पूजा उपासना केली पाहिजे सृष्टीचे अस्तित्व नव्हते तेव्हा या देवीनेच आपल्या हास्याने ब्रह्मांडाची रचना केली होती म्हणून ती सृष्टीची आद्यशक्ती आहे या देवीचे निवासस्थान सूर्यमंडळात आहे तिथे निवास करण्याची शक्ती केवळ या देवीमध्येच आहे तिचे शरीर सूर्याप्रमाणे देदीप्यमान आहे तिचे तेज आणि प्रकाशामुळे दहा दिशा उजळून निघतात ब्रह्मांडात असलेल्या सर्व वस्तू आणि प्राण्यांमधील तेज केवळ या देवीच्या कृपेमुळेच देवी आहे देवीच्या आठ भुजा आहेत ही देवी अष्टभुजा या नावाने देखील प्रसिद्ध आहे तिच्या सात हातात क्रमश कमंडलू धनुष्य बाण कमळाचे फूल अमृत कलश चक्र आणि गदा आहे आठव्या हातात जपमाळा असून तिचे वाहन सिंह आहे कुष्मांडाच्या उपासनेमुळे भक्तांचा आजार बरा होतो या भक्तीमुळे आयुष्य यश शक्ती आणि आरोग्यात वाढ होते या देवीला प्रसन्न करण्यासाठी फार काही करावे लागत नाही मनुष्य पूर्णपणे देवीला शरण गेला तर त्याला शांती आणि समृद्धीच्या वाटेवर जाता येते कुष्मांडाची उपासना मनुष्याला रोगापासून मुक्त करते त्याला सुख समृद्धी आणि प्रगतीकडे घेऊन जाणारी ही देवी आहे